आपण स्वयंपाकाला सुरुवात करूया. थाळी बनवायला मी कालच विचार करून ठेवलेला आहे की मी आज काय स्वयंपाक करणार आहे. मी आज छोल्याची भाजी आणि बटाट्याची भाजी करते आणि वरण भात, काही आंब्याचा रस, पुऱ्या. मग आज आपण छोले आणि बटाटे मी एकत्रच कुकरला लावून देते, म्हणजे मग आपल्याला एका तासाच्या आत आपला स्वयंपाक उरकायचा आहे. आपण छोल्यांबरोबर बटाटे लावतोय, त्यामुळे बटाटे एकदम रगडून स्वच्छ धुवून घ्या, कारण आपण छोल्याचं पाणी आपण ग्रेव्हीमध्ये मिक्स करतो, घाण नको जायला आपल्या पोटात. थोडंसं पाणी टाकून 1-1.5 पेला छोले आणि बटाटे छान मी आता 3-4 शिट्ट्या करून घेते याच्या. पहिला कुकर आपण छोले बटाट्याचा लावून दिला. आज आपण 2 कुकरचा वापर करतोय. आता वरण भात लावूया आपण. मी 4-5 लोकांसाठी हा स्वयंपाक करते. तुम्ही जास्त लोक असाल सर्व साहित्य जास्त घ्या. इथं मी थोडी मुगाची डाळ घेतली आहे, थोडी तुरीची डाळ. आता मी 3-4 पाण्याने हे स्वच्छ धुवून घेते डाळ तांदूळ. डाळ तांदूळ मी स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून घेतलं. एक अर्धा अर्धा बोट पाणी टाकून दिलेलं आहे डाळ तांदूळमध्ये. तुम्ही बघा तुमची डाळ तांदूळ किती पाण्यात शिजते. आपली डाळ एकदम अशी छान शिजली पाहिजे, त्यासाठी मी थोडीशी हळद टाकते त्यात आणि थोडंसं तेल टाकते त्यात. आणि मी हे पण आधी डाळ लावते, डाळ खाली लावते कधी पण मी, आणि वरून भाताचं डबा ठेवते. मी मीठ विसरून गेलेली भातात टाकायचं, कोणी कोणी मीठ नाही टाकत, मी मीठ टाकते भातात. आता मी 4 शिट्ट्या करून घेते कुकरच्या. चला आपले कुकर होत आहे तोवर आपण पुऱ्यांसाठी पीठ भिजवून घेऊया. मैदा वगैरे काही वापरत नाही मी, फक्त गव्हाचं पीठच घेतलं आहे. म्हणजे आपलं पीठ मुरून पण जाईल छान. थोडंसं मीठ टाकते चवीनुसार, थोडंसं तेल टाकते मोहन म्हणून, आणि जरा घट्टच भिजवायचं आहे, म्हणजे मुरल्यावर थोडंसं सैल होतं पीठ. आता मी छान हे घट्ट पीठ मळून घेते, खूप पण घट्ट नाही, पुऱ्या लाटल्या गेल्या पाहिजे आपल्याकडून. आता मी हे छान पीठ मळून घेते. चला आपलं पीठ मी असं मळून घेतलंय. थोडंसं तेल लावून 10 मिनटं तरी आता मी हे पीठ छान मुरू देते, मग आपण याच्या पुऱ्या करायच्या आहे.
चला, आपले दोघं कुकर पण होऊन गेले, पीठ पण मळून झाले. आता आपण भाज्यांची तयारी करूया. इथं मी थोडीशी तयारी करून ठेवली आहे वरणाची, दोघं भाज्यांची. आता आपण थोडंसं आलं, थोडासा लसूण, 5-6 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक आणि एक 4-5 मिरच्या हे आणि थोडी कोथिंबीर. हे आपल्याला बटाट्याच्या भाजीचा हा मसाला तयार करते मी. मिरच्या वगैरे स्वच्छ धुवून घेतल्या आहे मी, कोथिंबीर मिरच्या. आता मी हे दळून घेते. चला, आपला पहिला कुकर लावलेला, छोले आणि बटाटे तुम्ही बघू शकता एकदम छान झाले. थोडी वाफ जाऊ देते आता मी याची, मग बटाट्याची भाजी करूया आधी. चला, एक कढई घेतली मी. आपण छोल्याच्या भाजीचा थोडासाच मसाला करतोय, काही खोबऱ्याचा वगैरे नाही. साधा कांदा, टमाटा, असा जाडा जाडा कांदा मी कापून टाकते. थोडा तेलात परतून घेऊया आपण. 2 कांदे घेतले मी. त्यात 2 हिरव्या मिरच्या टाकते, छान चव येते. एक 5-6 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक. हे छान मी आता परतून घेते. चला, आपला कांदा वगैरे छान परतले गेले आहे. त्यात मी एक 10-12 काजू टाकते, छान परतून घेऊया. 2 टमाटे मी कापून ठेवले, ते पण टाकूया. 2 मिनिटं छान परतून घ्यायचं हे. चला, आपला मसाला एकदम छान परतले गेला आहे. टमाटे, काजू छान झाले सगळं. आता आपण मिक्सरच्या भांड्यात काढूया हा मसाला आणि याची छान बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. चला, दळताना मी थोडी कोथिंबीर टाकली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे मी. आता हे छान बारीक दळून घेते मी. थोडं पाणी लागलं टाका. चला, आपला मसाला एकदम छान दळून घेतला आहे, तुम्ही बघू शकता. इथं कढईत मी 2 चमचे तेल टाकलं आहे. त्यात आपण थोडीशी मोहरी, जिरं टाकते. इथं मी 2 तेजपत्ते घेतले आणि आपण हा जो मसाला तयार केला आहे कांदा, तो टाकून देते. चला, आता आपण वरून मसाले टाकूया. घरचा काळा मसाला टाकते 1 चमचा आणि 1.5 चमचा आपली घरची लाल मिरची पावडर, कारण आपण हिरव्या 2 मिरच्या पण टाकल्या आहे, जास्त पण तिखट व्हायला नको. हे छान परतून घेते आता मी हा मसाला. थोडीशी 1 चमचा धना पावडर टाकते.
थोडीशी जिराची पावडर टाकते. हळद टाकली आपण आधी, थोडासा हिंग चवीनुसार. आता हा मसाला आपल्याला 2 मिनिटं छान परतून घ्यायचा आहे, तेल सुटोस्तो. चला, आपला मसाला मी 2 मिनिटच परतला, पण तुम्ही बघू शकता किती छान तेल सुटून गेलं आहे. आपण वरून छोले टाकून देऊया. इतकी छान झाली आपली छोले ग्रेव्ही. वरून थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया. आणि इथं माझ्याकडं थोडीशी कसुरी मेथी आहे, ती अशी थोडीशी चोळून टाकून देते, खूप छान चव येते. ज्या भांड्यात आपण मसाला दळला होता त्यात थोडं पाणी टाकून थोडं टाकून देते. आता एक उकळी आली की आपली छोल्याची भाजी तयार आहे. चला, आपले छोले एकदम छान तयार आहे. एक उकळी पण आली आहे. मी आता झाकून बाजूला ठेवले. आता आपण बटाट्याची भाजी परतून घेऊया. इथं मी कढईत 2 चमचे तेल टाकलं आहे, थोडीशी मोहरी टाकते आणि थोडंसं जिरं. इथं मी कांदा असा बारीक चॉपरने कापून ठेवला आहे, तो टाकते. आपल्याला कांदा छान गुलाबी होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. चला, थोडा कढीपत्ता टाकूया. आपला कांदा छान लालसर होत आला आहे. आपण जो मसाला करून घेतला होता, लसूण, आलं, हिरवी मिरची, तो टाकूया. लहान मुलांना देत असाल मिरच्या जरा मोजक्याच टाका. वरून थोडीशी हळद, थोडीशी जिऱ्याची पावडर, थोडीशी धन्याची पावडर अर्धा चमचा, हिंग पाव चमचा, मीठ टाकूया चवीनुसार. हे छान परतून घेते आता मी. असे साल मी काढून घेतले बटाट्याचे, असे जरा जाड जाड फोडी करून घेते. चला, आपण आता बटाट्याचे तुकडे करून घेतले, ते टाकून देऊया. काही नाही, आता आपली भाजी तयारच आहे, फक्त परतायची राहिली आहे.
परतून घेते. आपली बटाट्याची भाजी पण रेडी आहे. चला, बटाट्याची भाजी तयार आहे. आता मी झाकून ठेवून देते. आता आपण वरणाला फोडणी देऊया. चला, आपण कुकर पण उघडून बघूया. छान झाला आहे आपला भात पण आणि खाली डाळ पण. आपली डाळ बघू शकता तुम्ही. आपण थोडं तेल आणि थोडी हळद टाकलेली, त्यामुळे एकदम एकसंध शिजून गेलेली आहे. जास्त घोटायची पण गरज नाही, तरी मी थोडीशी घोटून घेतली आहे. एकदम छान झाली आहे. आता इथं मी एक पातेल्यात थोडंसं तेल टाकलं आहे. वरणाला मी जरा कमीच तेल टाकते. थोडंसं मोहरी, जिरं, एक 5-6 लसणाच्या पाकळ्या. चला, इथं 2 मिरच्या मी कापून घेतल्या आहे. थोडासा कढीपत्ता. चला, आपल्या वरणाची फोडणी छान झाली आहे. थोडीशी हळद टाकूया, हिंग टाकूया, चवीनुसार मीठ. आपली फोडणी छान झाली आहे. वरून आपण डाळ टाकून देऊया. त्यातच थोडं पाणी टाकते. आपलं वरण बघू शकता तुम्ही, छान झालंय. थोडं मी पाणी टाकते. चला, चवीला थोडीशी साखर टाकते वरणात, छान लागते वरणात साखर. थोडी वरून कोथिंबीर. आपलं वरण भात दोघं भाज्या सगळं तयार आहे आता. आता आपण आंब्याचा रस करायला घेऊया. चला, आता आपण आंब्याचा रस तयार करून घेऊया. इथं मी 5-6 आंबे घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतले 2-3 पाण्याने, कारण वरती चीक वगैरे असतो. मी मिक्सरमध्ये झटपट आता आंब्याचा रस करते. काही वेळा मी पिळून करते, पण आज जरा आपल्याला कमी वेळ आहे म्हणून मिक्सरमधून करूया. असे वरचे साल काढून घेते मी सगळे आंब्यांचा. चला, आंब्यांचे सगळे मी साल काढून घेतले. आता त्याचा वरचा असा पल्प काढून आपण मिक्सरमधून दळायचं आहे आपल्याला सगळं. आता मी असा आंब्याचा गर काढून घेते. चला, मी सगळं आंब्याचा गर काढून घेतला आहे. आंबा बऱ्यापैकी गोड आहे म्हणून मी 4-5 चमचे थोडीशी साखर टाकते. आणि हे आधी साखर टाकून आपण छान दळून घेऊया. आंब्याचा रस मी छान दळून घेतला आहे, तुम्ही बघू शकता. साखर टाकल्यानंतर दूध टाकायला घाई नको, काही वेळा आंबा आंबट असतो, दूध टाकलं तर दूध फाटू शकतं. नंतर साखर विरघळल्यानंतर थोडं दूध टाकूया. हे पण मी छान एकदा फिरवून घेते. चला, दूध टाकल्यावर पण मी छान एकदा फिरवून घेतलं आहे. दूध कमीच टाकलं आहे मी, काहींना दूध नसेल आवडत तुम्ही टाकू नका. तुम्ही बघू शकता आपला आंब्याचा रस एकदम छान जाड झाला आहे. आता रस पण तयार आहे. आता आपण पुऱ्यांची तयारी करूया. चला आता आपण पुऱ्या करून घेऊया. 10-15 मिनटं झाले, आपलं पीठ छान मुरून गेलं आहे. इथं मी कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे. पीठ छान मळून घेऊया. थोडं तेल लावून मी मळते आता. चला पीठ छान मळून घेतलं आहे मी. जरा छानसा उंडा घेऊया आपण. पीठ जर असंच लावायचं आहे, जास्त पीठ नाही लावायचं. आता याची छानशी मोठी मी पोळी लाटून घेते. चला आपली मी अशी पोळी लाटून घेतलेली आहे. माझ्याकडे एक वाटी आहे, ती मी आता त्याच्याने आपण पुऱ्या करूया पटापट. अशा छोट्या छोट्या लाटा केल्या तरीही चालेल, काही हरकत नाही. अजून अशा मी 5-6 लाटून घेते आता. चला बऱ्यापैकी मी पुऱ्या लाटून करून घेतलेल्या आहे. आता आपण पुऱ्या तळून घेऊया. दोन दोन तळल्या तरी चालेल, लहान केल्या आपण पुऱ्या. छान झाले आपल्या पुऱ्या, एकदम टम्म फुगले आहे. आता मी सगळ्या पुऱ्या तळून घेते, मग आपण ताट तयार करूया. चला बऱ्यापैकी पुऱ्या मी काढून घेतल्या आहे, बाकी नंतर काढते. आता आपण आधी पापड वगैरे तळून घेऊया. इथं मी नाचणीचे पापड तळते. नाचणीच्या पापडाचा व्हिडिओ पण मी टाकलेला आहे, तुम्ही खाली बघू शकता लिंकमध्ये जाऊन. किती छान फुलत आहे आपले नाचणीचे पापड, तुम्ही बघू शकता. आता मी सगळे पापड तळून घेते. चला आता आपण ताट भरूया देवाला नैवेद्यासाठी. भात, वरून वरण, आंब्याचा रस, आपली छोल्यांची भाजी, वरण भाताजवळ बटाट्याची भाजी, पुऱ्या, आपला नाचणीचा पापड तोडून ठेवूया आपण. थोडासा कांदा, थोडीशी काकडी. देवाला नैवेद्यासाठी मी कधी पण वरण भातावर थोडी तुपाची धार नक्कीच सोडते, नक्कीच टाका तूप.